नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या लोकल बिझनेस पॉडकास्टमध्ये. आजचे आपले पाहुणे आहेत ज्यांनी आपल्या जीवनातल्या कमतरताला कमतरतामुळे कधीच अडथळा होऊ दिला नाही. त्यांच्या हातात एक पंजा नसतानाही त्यांनी एवढं स्ट्रगल करून सण स्वतःचं गणराज स्नॅक्स हे उभं केलं. चला तर मग त्यांची प्रेरणादायी कहाणी, एवढं स्ट्रगल सहन करून त्यांनी जमवलं, त्यांची प्रेरणादायी कहाणी आहे त्यांच्या तोंडून ऐकू. धन्यवाद. धन्यवाद. तुमचं स्वागत आहे आपल्या पॉडकास्टमध्ये. तुम्ही काय करायचे म्हणजे जेव्हा तुम्ही म्हणजे ते फूड कॉर्नर वगैरे होतं, सुरुवात करून सांगा तुम्ही काय करायचे?
सुरुवाती सुरुवातीला मी मी शिकायला उन्हाळी शाळेत होतो, आठ म्हणजे आठवीपर्यंत, दहावी दहावीपर्यंत होतो.
हम्म, हम्म,
पण आठवी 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 होतो तेव्हाच कामाला लागलो. चौपाटी नाही का आपली
हम्म. बरोबर, धुळे चौपाटी, हा धुळे चौपाटी, हा.
चौपाटी, हां धुळे चौपाटी, चौपाटीला काम करायचो मी.
हम्म,
आठवी दहावीपर्यंत केलं होतं काम, म्हणजे शाळा बी करायचो, शाळा करून मी कामाला जायचो.
हम्म. बरोबर.
तिथं चायनीजच्या दुकानात कामाला होतो, प्लेटा वगैरे जायचो, ऑर्डर द्यायचो टेबलला.
हम्म. बरोबर.
मग त्यानंतर दोन वर्ष गेलं, दहावी पास झालो.
हम्म.
मग मम्मी म्हणे मग तसे अशी बुवा तुझा हात असा आहे, नोकरी बिकरी बघ काहीतरी बघ म्हणे, कामं नको करू म्हणे, भाऊ करतोय मी करतोय काम वगैरे सांगायचे मला.
हम्म. बरोबर. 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 हम्म.
मी परिस्थिती बघून मग मी तरी कामाला जायचो मी, बुवा मदत मदत करू घरच्या झाली करू.
बरोबर. बरोबर.
मी आता लई दिवसापासून काम करत होतो. दोन हजार सातमध्ये वडील वारले माझे ॲक्सिडेंटमध्ये.
बरोबर. हम्म. कसं काय ॲक्सिडेंट झाला?
हां,
कसं accident? Road accident, two wheeler का?
accident two wheeler two wheeler हां, मग तेव्हा लहान होतो, मला कळत पण नाही वडील.
हां, तेव्हा तुम्ही लहान होते तुम्ही? हां हां.
हां, दोन हजार सातमध्ये वारले.
बरोबर बरोबर.
आई बी आईची बरंच कष्ट झाला.
बरोबर बरोबर. मग आई तुमची कुठे कामाला जायची का?
आई शेतामध्ये जायची तेव्हा आम्ही राहायला पिंपळनेरला होतो.
बरोबर.
पिंपळनेरला ॲक्सिडेंट झाला वडिलांचा दोन हजार सात मग दोन आठमध्ये आम्ही पिंपळनेर सोडलं.
हम्म.
मग त्यानंतर इथं धुळ्यात आलो.
मग बरोबर.
धुळ्यात इथं सामान वगैरे सर्व इथं घर घेतलं भाड्यात.
हम्म. हम्म. तुम्ही राहणार पिंपळनेरचे प्रॉपर राहणार?
प्रॉपर आम्ही खेत्याचे.
हो का? हम्म.
हां, इथं पोट भरण्यासाठी गेलो होतो.
हम्म. पिंपळ.
वडील सेंटरिंग काम करायचे माझे.
बरोबर.
तिथं पोट भरण्यासाठी गेलो होतो आम्ही.
हां.
तिथं आत्या राहते माझी.
बरोबर.
हां, तिथं काम करायचे वडील.
हम्म.
अचानक असं झालं वडिलांचं, दोन हजार सातमध्ये झाला ॲक्सिडेंट.
हम्म.
मग त्यानंतर मग इथं धुळ्यात आलो. इथं मामा राहता माझे.
हम्म.
मग इथं रूम करून मग राहिलो. मम्मी कामं जायची, दोन भांडे.
हां.
हा, परत दोन भांडे पोळ्या वगैरे टाकायला जायची मम्मी.
बरोबर. हां.
जसं कळायला लागलं आम्हाला बी, मग आम्ही बी करायला लागलो कामं वगैरे.
हम्म. बरोबर बरोबर.
चौपटीला तो भाऊ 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 बी त्यांचे कामं वगैरे करायचं. भाऊ बरंच काम केलंय.
हम्म. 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 मग तुम्हाला काही तुमचं एवढे मोठे संकट आले जेव्हा तुमचे वडील नाही होते तेव्हा कोणाला सपोर्ट वगैरे?
सपोर्ट कोणी कोणाला सपोर्ट नाही झाला.
हम्म.
फक्त आईचा सपोर्ट होता की करायची मम्मी आमची झाली, आईचा सपोर्ट होता.
हम्म. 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 बरोबर. तुमच्या आईने तुम्हाला चांगलं.
जसं आम्हाला कळायला लागलं की करू बुवा आम्ही काहीतरी करू भाऊ, स्वतःचं काहीतरी करू बुवा असं.
हम्म. बरोबर बरोबर.
दुसरीकडे किती दिवस काम करायचे.
हां हां हां.
त्यांनी बी आता फ्रूटचं दुकान टाकलं भाऊ. माझं बी आता Food corner.
बरोबर. फूड कॉर्नर. बरोबर. तुमची ह्यांच्या म्हणजे तुम्ही आजपर्यंत पोहोचले त्याच्या मागे तुमच्या आईचे आशीर्वाद आहे, त्यांनी त्यांची मेहनत त्यांची मेहनत पण तुमच्यासाठी केली, दुसऱ्यांचे म्हणजे दुसऱ्यांचे कामं केले.
आईचा आशीर्वाद. बरोबर. आईने खूप कष्ट केले.
बरोबर. म्हणजे ते कष्ट केले, तुम्हाला कष्टाची जाणीव आहे म्हणून तुम्ही आज एवढं मोठं कॉर्नर उभारला.
झाले.
बरोबर, चांगली गोष्ट. पहिले दिवस म्हणजे तुम्ही चालू केल्यावर पहिला दिवस कसा गेला?
पहिल्या दिवशी असं वा- वाटायचं की सुरुवात चालेल का नाही, बिझनेस चालेल का नाही बुवा आपला, काय होईल पुढे जाऊन बुवा.
बरोबर.
पण अं, तरी पण मी हार नाही मानली. बरेच प्रॉब्लेम आले तरी मी हार नाही मानली, टिकून टिकून राहिलो.
बरोबर. बरोबर. पहिल्या दिवशी तुम्हाला आठवतं का किती रुपयाचा धंदा झाला तुमचा?
मग दुकान पहिल्या दिवशी काय तीन चारशे रुपयाचा धंदा व्हायचा पहिल्या दिवशी. मग बरंच एक दोन वर्षानंतर माझी लाईन लागली तर चांगला व्हायचा धंदा तरी, हजार पंधराशे दोन हजार पर्यंत जायचा.
बरोबर. बरोबर. बरोबर.
जीव घाबरायचा किंवा की बुवा असं चालेल का नाही चालेल, आणि एवढ्या रस्त्यावर आपण कर- करतोय व्यवसाय, म्हणजे घाबरतात ना माणूस.
हा. बरोबर. बरोबर. बरोबर, सही बात आहे. मग त्या सगळ्या गोष्टींवर अडचण येत गेल्यावर तुम्ही कसं म्हणजे काय विचार करायचा तुमच्या, म्हणजे विचार करायचे मनामध्ये की काय होईल बा?
हा, विचार असे राहायचे की होईल व्यवस्थित आपलं बी, चालेल, दोन पैसे भेटायचे मला बी, चालेल व्यवस्थित.
बरोबर. म्हणजे तुम्ही येत गेले, पैसे थोडे पैसे येत गेले, तुम्ही करत गेले की हो आता आपल्याकडे ऑप्शन नाही.
हा, करत गेलो.
म्हणजे तुम्ही हे करण्याच्या मागचे एवढं जिद्द करून ठेवण्याच्या मागचं घरचं काही बॅकग्राऊंड होतं का? तुम्ही काही दिवस बघितले वाईट?
घरचं बॅकग्राऊंड काहीच नव्हतं. बॅकग्राऊंड घरचं मी स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या याच्यावर केलं झाला.
हा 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 हो का?
हा,
मग काय तुम्हाला काय पुश केलं की हो यार प्रॉब्लेम येत आहे, पण तुम्ही सोडले नाही. जे लोक जनरली सोडून देतात, तुम्ही पकडून ठेवलं, त्याच्या मागे काय कारण होतं मग?
सोडलं. हा ना. का असं होतं, घरची बी परिस्थिती थोडी हे होती सर्व.
हम्म, हम्म,
दोन भाऊ आहे आम्ही. भाऊ पहिले तिकडे कामाला होता इंदिरा गार्डनकडे.
हम्म, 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 हम्म.
मी स्वतःच, मी पण कामाला होतो दुसऱ्याकडे पहिले. करू म्हटलं काहीतरी स्वतःचा एक नवीन व्यवसाय स्टार्ट आपण.
बरोबर.
मग भाऊने बी थोडी तरी मला की कर बुवा तू बी काहीतरी स्वतः, तुला येतं बुवा सर्व, एवढं फास्ट फूड बनवता येतं, तू बी कर बुवा.
बरोबर. बरोबर.
मग भाऊने मला सांगितलं तर मी केलं मग.
बरोबर. काही फायनान्शियल मदत वगैरे आहे, तुम्ही स्वतः स्वतःच गोळा केली की भाऊ गोळा तुम्ही स्वतः गोळा केले का स्टार्टिंगला जे पैसे लागले ते?
मीच केले ना स्वतः स्टार्टअप. हां, मी माझ्या स्वतःच्या ह्याच्याने केली.
हा हा हा. मग कसं वाटतं तुम्हाला, वाटलं की आता बोचला टाकू, टाकलं तुम्ही, रिस्पॉन्स चांगला मिळाला, तुम्हाला कसं वाटलं की की बा आता आणि तुम्ही जे सांगता.
हां, रिस्पॉन्स चांगला. सुरुवातीला तर सुरुवातीला मनात शंका यायचा बुवा आपण दुसरीकडे कामाला होतो, कामच करणार जरा स्वतःचं काहीतरी गाडी वगैरे करू.
बरोबर.
वाटायचं नवीन नवीन मला की तिथंच
हा, काय महिना होता तुम्हाला पहिले, म्हणजे तुम्ही जिथं कामाला होता तिथं काय महिना होता?
तिथं तीन हजार महिना होता सुरुवातीला.
आणि नंतर हे जेव्हा सोडलं तेव्हा काय महिना होता?
सोडलं मग तेव्हा दहा हजार होता मी, कारण की मी सर्व शिकून गेलो होतो ना तिथं फास्ट फूड वगैरे कसं बनवतं सर्व.
बरोबर. मग तरी पण तुम्ही दहा हजार रुपये महिना आज धुळ्यामध्ये लोक सहसा करून सोडत नाही.
बरोबर. बरोबर.
लोकांना असं वाटतं की आज आपण दहा हजार रुपये महिना सोडून द्यायचा, मग उद्या गाडी चालली नाही चालली तर काय होईल घरचं.
हां, नाही चालेल. मग ती शंका वाटायची मनात की आपण काहीतरी करतोय बा.
हा, मग तेच की तुम्ही ती शंका पार करून तुम्ही टाकलं, तो पहिला पाऊल उचलत नाही लोक.
हां,
तो तुम्ही टाकलं की तुम्ही काय विचार केला की चाललं नाही चाललं तरी पण करणंच आहे.
करतोय.
काय होतं तुमच्या मनात काय विचार होता तेव्हा?
हा, माझा विचार होता की करू आपण, चांगलं होईल बा.
हम्म. बरोबर.
आणि तसे कस्टमर बी हे झाले.
बरोबर.
तुम्ही क्वालिटी देत गेले, लोक येत गेले.
क्वालिटी देत गेलो ना. हां,
हम्म. बरोबर. मग पुढे कसं गेलं? पुढे जर्नी कशी झाली? एक एक वर्ष, दोन वर्षानंतर पुढे काय झालं?
मग तीन चार महिने मला लाईन बसायला लागली, तर कस्टमर व्यवस्थित बोलणं वगैरे वगैरे, क्वालिटी वगैरे द्यायचो आपण Sandwich दाबेलीमध्ये.
हम्म. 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 बरोबर.
त्यानंतर मग आता इकडं चालू इकडं चालू केलं म्हणून
इकडे इकडे केव्हा आले तुम्ही?
दोन महिने झाले मला.
इकडे दोन महिने झाले. आणि इकडं म्हणजे पिझ्झा वगैरे चालू करायचा आयडिया कुठून आला तुम्हाला?
पहिल्यापासून होता ना, म्हणजे तीन वर्षापासून तिकडे काम केलं तर मला सर्व यायचं.
हम्म. हम्म.
फक्त तिकडे सुरुवातीला मग दोन आयटम चालू केले आपण, पिझ्झा, Sandwich आणि dabeli फक्त.
हम्म. बरोबर.
इकडे आलो मी सर्व चालू केलं म्हणजे pizza, burger, spiral, momos, Maggi, pasta सर्व चालू केलं इकडं.
हा. हम्म. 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 बरोबर बरोबर.
इकडं भावाचा बी सपोर्ट आहे थोडा मला.
बरोबर.
बसायला व्यवस्थित जागा आहे तिथं.
हा, तुम्ही दुकान घेतलं, काय रेंट वगैरे काय याच्यावर?
हा, दुकान त्याचा पाच हजार मंथली भाडं.
मग तुम्ही गाडी वगैरे बनवली, याचा काय खर्च वगैरे काय आला तुम्हाला?
गाडीला मला तीन लाख रुपये खर्च लागलाय.
बरोबर. हे सगळं तुम्ही स्वतः तयार केलं.
सर्व मटेरियल वगैरे, ओव्हन, ग्रिल ग्रिल मशीन वगैरे सर्व, फ्राय मशीन.
बरोबर. बरोबर बरोबर. तुम्हाला म्हणजे एखाद्या कस्टमरचा असा किस्सा आठवतो का की हो कोणी तुम्हाला सांगितलं असेल की दादा तुमच्या इथला पिझ्झा एकच नंबर लागला किंवा तुमच्या इथला Burger एकच नंबर होता?
भरपूर कस्टमर विचारतात मला, दादा आपण पिझ्झा एकदम बेस्ट राहतो तुमच्याकडचा आहे.
हम्म. हम्म.
मी त्यांना कस्टमर सांगतो, मी बेस्ट स्वतः घरी बनवतो, रेडीमेड आणत नाही.
हम्म.
कस्टमर सांगता डोमिनोजपेक्षा तुमचा पिझ्झा एकदम बेस्ट आहे बुवा.
हा, बरोबर. याचं काय कारण आहे की लोकांचे जे पिझ्झा आहे तिथे तुमचा पिझ्झा का चांगला लागतो? काय लागतं तुमच्या पिझ्झा तुमचा?
पिझ्झामध्ये बऱ्याचशा व्हरायटी राहतात दादा.
हा.
गहूचं पीठ, मैदा, परत यीस्ट वगैरे, बेकिंग पावडर वगैरे, बऱ्याच गोष्टीपासून तयार करतो आपण.
बरोबर. बरोबर. ते सगळं आपलं ऑर्गॅनिक राहतं, त्याच्यामुळे आपला पिझ्झा चांगला लागतो.
हा,
बरोबर.
आणि सॉफ्ट आहे आपला बेस एकदम डायरेक्ट
हम्म. म्हणजे लोकांनी खाल्लं तर कडक वगैरे नाही लागत, एकदम सॉफ्ट लागतो.
सॉफ्ट.
बरोबर.
प्रत्येक गिऱ्हाईक आपलं नाव काढतं डायरेक्ट, दादा पिझ्झा एकदम बेस्ट होता आणि कमी रेटमध्ये बा, साठ रुपये एकदम भारी आहे बुवा पिझ्झा.
हम्म. हम्म. साठ रुपयापासून स्टार्टिंग आहे आपलं.
साठ रुपये स्टार्टिंग आहे, एकशे वीस पर्यंत आहे ना.
काय कितीपर्यंत आहे? साठ साठ रुपयापासून एकशे वीस पर्यंत.
हा,
बरोबर. मग काय आता आता तुम्ही तिथून म्हणजे इथपर्यंत, म्हणजे एक तुम्ही वीस रुपयाच्या गाडीपासून चालू केलं आणि आज तुमचा आज फूड कॉर्नर आहे.
बरोबर. फुल कॉर्नर आहे.
बरोबर. तर पुढचं तुमचं भविष्य स्वप्न काय आहे? की आता याला कुठं घेऊन जायचं, म्हणजे स्वप्न काय तुमचं, पुढे पुढे काय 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 करायचं?
स्वप्न सात दोन महिने झाले चालू करायला.
बरोबर.
तो पुढे चांगला पुढे कस्टमरांचा मिळाला तर मग अजून पुढं आपण हॉटेल वगैरे टाकणार आहे.
बरोबर.
हा,
म्हणजे चांगलं झालं तर तुम्ही मो- मोठं हॉटेल वगैरे टाकणार.
गणराज हॉटेल. हो.
बरोबर. मग असं काही तुम्ही बाहेर कुठं दुसऱ्या गावामध्ये किंवा एक फ्रँचायझी वगैरे वाटप करता?
फ्रँचायझी वगैरे आपलं स्वतःचं राहिलं गणराज हॉटेल म्हणून.
बरोबर. नाही, मग तुम्हाला दुसऱ्यांना असं की तुमचं कधी लोकांना आवडलं जिल्ह्यामध्ये बाहेर तुमचं लोक खायला आले, तुम्ही बाहेर कुठं देणार वगैरे की बुवा आम्हाला तू नाशिकला पण टाकायचं आहे किंवा दुसऱ्या गावाला पण टाकायचं?
हो. हा, बरोबर. ना आपण शाखा म्हणतात.
बरोबर. बरोबर, शाखा. चांगलं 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 आहे. बरं, तुम्ही एवढं स्ट्रगल करून पण नमस्कार मित्रांनो, तुम्ही ऐकली गणेश भाऊची व प्रेरणादायी कहाणी. गणेश भाऊ त्यांच्या हातात एक पंजा नसतानाही त्यांनी हार नाही मानली आणि घरात नाही बसून राहिले. त्यांनी त्यांच्या आईला मदत करण्यासाठी त्यांनी स्वतःचं एवढे कामं केले. आधी म्हणजे गणेश स्नॅक्स उभं करण्याच्या आधी त्यांनी एवढे कामं केले, एवढे कामं करून सर, स्ट्रगल करून सर, ते पण एक हात नसताना त्यांनी जार वाटले, दुसऱ्यांच्या प्लेटा धुतल्या, अदरवाईज अजून भरपूरसे कामं केले. ते कामं करून ते इथपर्यंत पोहोचले. तर मित्रांनो, त्यांची प्रेरणादायी कहाणी पूर्ण ऐका आणि त्यांच्याकडून इन्स्पायर घ्या आणि तुम्ही पण भविष्यात पुढे काहीतरी करा. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला जर आपली कहाणी, जर स्टोरी आहे आवडत असेल, तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला लोकांना शेअर करा. धन्यवाद.